नमस्कार. आज आपल्यामध्ये आपल्यासोबत सौरभ सचिव मुंबईहून आहेत. ते आपल्याकडनं आपल्या प्रज्ञा करुणामधून ग्रँड मास्टर झालेले आहेत. तर आपण त्यांना विचारूया की त्यांना ग्रँड मास्टरनी काय फायदा होतो आहे किंवा काय त्यांना समजलं. तर बघूया तर काय बोलतात आहे. तर नमस्कार सौरभ.
नमस्कार मॅडम.
तर सौरभ, तुम्ही ग्रँड मास्टर तुमचं कंप्लीट झालेलं आहे, हो ना? तर आज आम्ही नक्कीच जाणून घ्यायची इच्छा आहे आमची की तुम्हाला काय असं मिळालं आणि तुम्हाला असं वाटतं का की तुम्हाला जर मिळाली जी गोष्ट ह्या ग्रँड मास्टरमधून जीवनाप्रती जे काही तुम्हाला समज आली असेल तर ती समज सगळ्यांपर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटतं का? हा माझा मेन प्रश्न आहे. ठीक आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मला जरूर द्या, पण त्याआधी मला तुमची ओळख तुम्ही सर्वांना द्या आणि तुम्ही कुठून आहात आणि कसे तुम्ही ह्या रेकीकडे वळले याचा मला थोडंसं प्रस्तावना सांगा.
नक्की. नमस्कार, मी सौरभ सचिव. मी एक संगीत शिक्षक आहे मुंबईहून, विलेपार्लेवरून. तर देवाच्या कृपेने आणि त्या reiki शक्तीच्या कृपेने मला reiki ही माझ्या लहानपणीच मिळाली माझ्या आईकडून. आणि माझ्या आईने आधी reiki शिकली, ती मला reiki दरवेळेला द्यायची. मी शाळेत जायचो, परीक्षेला जायचो, त्यामुळे तेव्हापासून खूप इच्छा होती reiki शिकायची. आणि नंदिनी मॅडममुळे तो मला योग आला. आणि अर्थात कोविडच्या काळात आमचे कॉमन गुरुजी आहेत राजेश चव्हाण सर, त्यांच्यामार्फत हा मला योग आला. तेव्हापासून ते होतं, पण तो खरा योग आला तो आता ह्या ऑगस्टमध्ये आला आणि तेव्हापासून सुरुवात झाली. आणि मी अर्थात कोणालाही सांगेन, म्हणजे माझ्यासाठी reiki ही एक त्या दिग्दर्शकासारखी आहे की जेव्हा आपण गोंधळलेलो असतो एक आपल्याला मार्गदर्शक मिळतो, तशी ही reiki एक मला मिळालेली एक मार्गदर्शक आहे. जेव्हा मी रेकीचे ध्यान करायला बसतो ना, तर माझा काही गोंधळ असतो तो आपोआप त्याच्यामध्ये मला उत्तर मिळत जातं. जेव्हा 10 गोष्टी डोक्यात सुरू असतात की नेमकं मी काय करावं, पहिली गोष्ट प्रायोरिटी मी कुठे द्यावी, पहिलं मी काय करावं, त्याचं नेमकं मला उत्तर त्या मिळतं. आणि मग मी त्याच्यात आलेलं जे उत्तर असतं ध्यानात मी ते फॉलो करतोय आणि मला त्याचे रिझल्ट मिळत आहेत. धन्यवाद.
अरे वा वा. पण म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा नक्की झाला, पण तुम्हाला असं वाटतं का की घरोघरी ही reiki गेली पाहिजे किंवा लोकांनी शिकलं पाहिजे?
हो, नक्कीच मॅडम. म्हणजे reiki ही एक अशी विद्या आहे किंवा असं एक शक्ती आहे की जी प्रत्येक घरात कमीत कमी एक दोघांनी तरी शिकायला पाहिजे, की जेणेकरून ती आपल्याला, कारण reiki ही फक्त शारीरिक पातळीवर काम करत नाही, तर ती मानसिक, आर्थिक, कुठल्याही प्रकारे कुठल्याही अडचणीसाठी ती काम करते. त्याच्यामुळे आणि reiki ही एक अशी शक्ती आहे, आता मी अनुभवलं की जसं शिकवलंही गेलं आहे आणि करतोही आहे की मी ती कुठेही करू शकतो, कधीही करू शकतो. मला विचार नाही करावा लागत की माझ्याकडे अरे आता वेळ नाही, अरे मी आता त्या जागेत आहे, मी बाहेर शिकवणी घ्यायला जातोय, मला काही कोण दिसलं समोर, काही कोणाला वाटलं काही अडचण, मी लगेच तिथे reiki देतो आणि काही वेळेला मला लगेच त्यांच्या त्या व्यक्तीमध्ये थोडासा फरक झालेला जाणवतो मला, असंही आहे.
तर सौरभ, तुम्ही आता म्हणजे खरंच ग्रँड मास्टर झाला आणि तुमच्याकडे म्हणजे इतकी अडचण असूनही तुम्ही म्हणजे अडचणीवर मात करून त्याच्या पुढे आले. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्याचं सार्थक वाटतंय ना? म्हणजे तुम्ही जे वेळ दिला, तो म्हणजे पैसा म्हणा, जे काही तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण कॉन्सन्ट्रेशन केलं, ते सार्थक वाटतं ना, की म्हणजे लोकांनी करावं असं तुम्हाला हृदयातून वाटतं, है ना?
हो मॅडम, मला असं वाटतं कारण reiki केल्यामुळे माझी जी आंतरिक शक्ती आहे किंवा आपण जे स्वॉट अनालिसिस म्हणतो, स्ट्रेंथ, वीकनेस, थ्रेट आणि अपॉर्च्युनिटीज, हे अजून आध्यात्मिक दृष्टीने आणि प्लस सायंटिफिक दृष्टीने अशा प्रत्येक अँगलमधून ते शिकायला मिळतं. म्हणजे की माझी खरोखर स्ट्रेंथ एवढी आहे, मी ही गोष्ट पण करू शकतो, ही जाणीव मला त्या रेकीमुळे झाली.
एक्झॅक्टली.
म्हणजे आधी मनात यायचं पण ते कुठेतरी अडकायचं.
एक्झॅक्टली.
म्हणजे मी जसं म्हणेन की मी reiki शिकायला सुरुवात केल्यानंतर माझे चॅलेंजेस वाढले, पण त्याची उत्तरही मिळाली, जसं मी मगाशी सांगितलं, आणि मग उत्तरही मिळत गेली आणि माझे ते प्रॉब्लेम्स काही पटीने गतीने सॉल्व्ह झाले. जसं आता आपल्याकडे 5G आलंय, तसं ते 5Gच्या स्पीडने माझे ती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. जितक्या पटकन ते आले तितक्या पटकन ते रेकीच्या मदतीने सुटलेही.
एकदम बरोबर आणि तुम्ही खूप पॉइंटशीर सांगितलं, खरंच आहे. आणि तुम्ही आता एक टेक्निकल म्हणा किंवा एक कलाकार पण आहात, है ना? कॉम्प्युटर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी शिकवणं, टेक्निकली पण तुम्ही शिकवता आणि एक कलाकार आहात, म्हणजे एक छान बासुरी वादक म्हणा, किती सुंदर बासुरी वाजणं, गायन तुम्ही शिकवता आणि ह्याच्यामध्ये म्हणजे एक किती सुंदर असं म्हणजे तुमचं कॉम्बिनेशन झालं. खरंच तुमच्या मार्फत अनेक लोकांपर्यंत मिळावं आणि तुमच्यासारख्या कलाकारांचा उद्धार हो, अगदी म्हणजे कल्याण हो, हे माझी कामना आहे. आणि खरंच असाच तुमची प्रगती हो, तुमच्या मार्फत कितीतरी परिवारापर्यंत ही reiki जावो. तर तुमचं म्हणजे ग्रँड मास्टर जे उद्दिष्ट सफल हो, हे माझी तुमच्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत. तर खूप धन्यवाद सौरभ, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. एक फक्त मी मुद्दा याच्यामध्ये ऍड करू शकतो. जसं मी म्हटलं की माझी आंतरिक शक्ती कळली, माझा अजून एक गोष्ट मला समजली की मी मराठी देखील शिकवू शकतो, हे मला कळलं त्यामुळे कदाचित या reiki शक्ती, त्यामुळे आता एका मुलाला मी नॉन महाराष्ट्रीयन आहे तो, त्याला मी मराठी भाषा कशी वाचायची आणि कशी मी त्याला शिकवतो आहे.
हां. आणि एक्झॅक्टली आपल्या मनामध्ये आतमध्ये जे असतं ते त्याचा आपोआपच म्हणजे मार्ग सापडायला लागतात.
हो.
तर आता म्हणजे इथे प्रॉब्लेम म्हणून राहतच नाही. तर प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व्ह कसे करायचे त्याच्याकडे आपलं लक्ष जातं आणि ती ऊर्जा त्या साईडला जाते. तर हे रेकीच्या माध्यमातून सोपं जातं तुम्हाला जे सूत्र, सिम्बॉल सांगितले आहेत, म्हणजे एक प्रकारचं सिमेंट रस्ता किंवा एरोप्लेन सरळ तुम्हाला तिथे पोहोचवलं जातं.
हो.
अशा पद्धतीचं ते जीवनाचा सुंदर आणि सुकर्म असं म्हणजे रस्ता आहे तो. तर तो सर्वांनीच घ्यावा. तर नक्कीच तुमचं कल्याण हो. खूप खूप धन्यवाद. Thank you Saurabh. Thank you very much. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.